जालन्यातून एक मोठी आणि महत्वाची बातमी हाती येत आहे. जालन्यामधून एक मोठी बातमी हाती येत आहे. शेतकऱ्यांना आपल्या विविध मागण्यासाठी जालन्यात जलसमाधी आंदोलन सुरू केले. पीक विमा कंपनी व कृषी विभागाच्या निषेधार्थ या शेतकऱ्यांनी, 8 तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपलं जलसमाधी आंदोलन हे चालू केलंय. जालन्यात 8 तालुक्यातील शेतकऱ्यांनी विविध मागण्यासाठी आज जलसमाधी आंदोलन पुकारले. जालना जिल्ह्यात पीक विमा कंपनी व कृषी विभाग शेतकऱ्यांना पैसे वितरित करण्यापासून व लाभापासून वंचित ठेवत आहे, असा आरोप शेतकऱ्यांनी करत आज जलसमाधी आंदोलन सुरू केले. आज दिनांक 2 ऑगस्ट शुक्रवार रोजी घनसावंगी तालुक्यातील गुंज येथील गोदावरी नदी पात्रात शेतकऱ्यांनी हे जलसमाधी आंदोलन पुकारले. शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीचा निषेध करण्यासाठी गोदा पात्रामध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात येते. या आंदोलनात शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा 2023, सोयाबीन उर्वरित 75% व रब्बी हरभरा, गहू, ज्वारी पीक विमा वाटप करावा, तसेच रब्बीच्या पेरणी झाल्यानंतर दिनांक 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी सर्वदूर अतिवृष्टी झाली होती. दरम्यान सततच्या पावसामुळे हरभरा पिकासही मोठ्या प्रमाणात मऱ्या रोग आला होता. विमा कंपनीने टोल फ्री नंबर बंद केला, त्याचा परिणाम शेतकऱ्यांना तक्रार करता आली नाही. काही शेतकऱ्यांनी विमा कंपनीस तक्रार देखील केल्या, परंतु त्याचे पैसेही मिळाले नाही. काही ठिकाणी विमा कंपनी मार्फत सर्वे झाले व बऱ्याच ठिकाणी सर्वे सुद्धा केले नाही. महसूल व कृषी विभागामार्फत या मऱ्या रोगाचे संयुक्तिक पंचनामे झाले होते. यासाठी महाराष्ट्र शासनाने 7300 कोटी पीक विमा व अनुदान सर्व शेतकऱ्यांना मंजूरही केले होते. परंतु जालना जिल्ह्यातील पीक विमा कंपनी व कृषी विभाग हे या शेतकऱ्यांना लाभापासून वंचित ठेवत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. हजारो कोटी रुपये स्वतःच्या फायद्यासाठी विमा कंपनी शेतकऱ्यांचं नुकसान करत आहे, असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. म्हणून जालना जिल्ह्यातील आठही तालुक्यातील शेतकऱ्यांनी आज आंदोलन पुकारलंय.
जो 2023 रब्बी आणि खरीपाच्या विम्यासंदर्भात, प्रलंबित विम्यासंदर्भात जे आंदोलन पुकारलं आहे, त्या बाबतीतले अद्यापपर्यंत प्रशासनानं आपल्याशी चर्चा, फक्त चर्चा केलेली आहे. 2023चा 25% अग्रिम मिळाल्यानंतर उर्वरित रकमा का मिळाल्या नाहीत? अनेक शेतकऱ्यांना इंटिमेशन देऊन देखील 2023च्या रब्बी पीक विमा का मिळाला नाही, त्या बाबतीत देखील उत्तर प्रशासनाकडून, विमा कंपनीकडून आपल्याला घ्यायचे आहेत. युवा शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून प्रशासन पातळीवरील सर्वांना निवेदनाच्या माध्यमातून आपण कळवलेलं आहे. काही अंशी त्यांनी चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण त्यातून समाधानकारक उत्तर आपल्याला मिळालेले नाहीत. 25% नंतर, खरीपाच्या 25%च्या अग्रिम नंतर काय, रब्बीच्या 2023च्या तक्रारी देऊन न विमा का मिळाला नाही, त्याचे रिझन आपल्याला अपेक्षित आहे.
सांगायचं असंच आहे की भारत हा कृषी प्रधान प्रधान देश आहे आणि तरीसुद्धा आपल्यावर हे आंदोलन करायची वेळ येत आहे. ही खूप आपली म्हणजे विटंबनाच पाहिलेली आहे सरकारने.